नमस्कार मंडळी, तर आपण चक्कर मारायला आलतो इकडे आपल्या कपाशीच्या वावरात. हे पहा, आता आपली कपाशी आहे, एकदम नंबर एक कपाशी आहे. तिचं चांगलं आपण व्यवस्थापन ठेवले, आपण त्याला ड्रीप करेल. या पहा, ड्रीपनं आपण खतं बी देत राहतो. आणि याच्यामध्ये आपण काठकोपऱ्याला या हे भेंड्या लावले पहा. हे पहा, हे कोणत्या भेंड्या या तुम्हाला माहिती आहे का कोणत्या भेंड्या आहेत? हे पहा, या अशा भेंड्या या या गावरान भेंड्या आहे. पाहिलं आहे का तुम्ही या भेंड्या? या पहा, आपण चौकडून झाडं लावली. या पहा, आता याला या भेंड्या येली. आपण आता हे हे तोड्या या गावरान भेंड्या आहे. पहिले आपण हे गावरानच माल खात होतो, पण कालांतरानं शासनानं संकरित काढलं आणि संकरितला शहरातल्या लोकांना चांगला प्रतिसाद दिला. त्या तुलनेमध्ये गावरानला लोकांना नापसंती दिली आणि सगळं गावरान आयटम हे मार्केटमधून नामशेष झाले. आणि आज मार्केटमध्ये पाहिलं तर टोटल हायब्रेड वस्तू तुम्हाला भेटत्या. तर याला जिम्मेदार कोण आहे? तर जो खरेदीदार वर्ग आहे, शहरातले लोक. कारण की त्यांना गावरानला पसंती न देता हायब्रेडला पसंती दिली आणि मग शेतकऱ्यांना नाईलाजानं शेतकऱ्याला ते गावरान बंद करावं लागलं आणि मग शेतकरी हायब्रेडकडे वळाला आणि शेतकऱ्याला दोन पैसे भेटायला लागले. तर याला जिम्मेदार म्हणजे खरं म्हणजे शहरातले लोक आहे. त्यांना गावरान मालच मागायला पाहिजे आणि गावरानचं उत्पन्न कमी राहतं, तर दोन पैसे गावरान माल खरेदी करताना दोन पैसे शेतकऱ्याला शिल्लक द्यायला पाहिजे. म्हणजे त्याचं स्वतःचं आरोग्य चांगलं राहीन आणि त्याचं समाधान शेतकरी वर्गाला बी भेटन. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. धन्यवाद.